रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye bye. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मी मस्त. चला तर आज मी आलेली आहे गवारीची दुसरी रेसिपी घेऊन. पहिली रेसिपी एक तुम्हाला मी दाखवलेली आहे, हिरवा मसाल्यामधली गवार. आता नॉर्मली रेसिपी कांदा टोमॅटोवाली घेऊन आलेली आहे. तर ही बघा गवार मी पाव किलो घेतलेली आहे, बारीक बारीक कापून हिला इथे भिजत ठेवली होती. आता मी हिला चांगलं स्वच्छ पाण्यातून काढते आणि रेसिपीला मग सुरुवात करूया. चला बघा गवार मी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिला आपण आहे ना थोडीशी पहिली शिजवून घेऊया, म्हणजे थोडंसं असं ते हलक्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर चला हे बघा मी इथे पॅन तेल आपलं जरा चांगलं तापलं. आता ह्यामध्ये चिमूटभर हिंग टाकते, अंदाजाने टाकते. हिंग टाकलंय. आता एक चम्मचभर जिरं टाकलंय. जिरं तडतडलं, गवार टाकले.
गवाराला हलकं हलकं परतून घेऊया आणि हिला अशी थोडीशी शिजण्यासाठी थोडी हलकं हलकं परतत राहायची, थोडी नरम होईपर्यंत. चला आता आपली गवारीला शिजूया. बघा आपली गवार झालेली आहे, पूर्णपणे शिजवलेली नाहीये, थोडीफार शिजले. आता तिला गॅस बंद करूया आणि गॅस वरून खाली करूया. आणि दुसरीकडे हे बघा शिजलेली आहे इतकी. आता आपण हिला फोडणीची तयारी करूया. चला मी आता हे गॅस स्लो करते आणि कढई ठेवते.
कढई तापायला ठेवलेली आहे, कढई चांगली तापलेली आहे. आता ह्याच्यामध्ये, कारण की मगाशी पण आपण गवारमध्ये तेल टाकलंय, तर त्या हिशोबाने थोडं कमी तेल टाकायचं. तर मग एक पळी आणि थोडंसं तेल टाकलंय मी. ते तर आता पण आपल्याला एकदम हलकंसं हिंग टाकायचं आहे, नाहीच्या बराबर, आणि थोडं जिरं, थोडं मोहरी म्हणजे राई, ते तडतडून झाले. जिरं राई तडतडलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकूया. आता त्यामध्ये कांदा टाकला.
कांदा थोडा परतून घेऊया. आणि माझी रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा आणि चांगले चांगले कमेंट करा. हे थोडंसं कांदा असं लाल आहे, म्हणजे मी कुटून घेतले खलबत्त्यामध्ये, ते थोडे टाकले, पण थोडासा कांद्याचा कलर परतला ना, थोडासा तांबूस झाला, मग आपण टाकूया. बघा कांदा आपला थोडासा परतलेला आहे. हा बघा हा कलर झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूण हिरवी मिरचीचा पेस्ट बनवला आहे, त्याला यामध्ये असं परतून घेऊया. बघा कांदा लसूण दोन्ही पण लाल झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चम्मच आहे ना बेसन पीठ टाकायचं आहे आणि ह्याला पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आता पुढचं हा लाल होईपर्यंत चला हे बघा बेसन चांगल्यापैकी भाजून घेतलेलं आहे. बेसनचा कच्चा पण सर्व निघून गेलेला आहे. मस्त खमखमीत वास सुटला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे, बारीक कापलेले टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो पटकन गळून जावं म्हणून मीठ टाकायचं आहे आपल्याला. अंदाजाने मीठ टाकते. टोमॅटो पण गळले पाहिजे आणि भाजीला पण लागले पाहिजे चव. एवढंच मीठ टाकलेलं आहे. त्याला आपण स्लोवरती शिजवून घ्यायचं. गरम मसाला अर्धा चम्मच, धना पावडर 1 चम्मच, थोडंसं अजून टाकते. लाल तिखट तुम्ही जितकं तिखट खात असाल तसं टाका. आम्ही थोडं तिखट खातो तर थोडेसे तिखट करते मी. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मसाले खाली जळू नये म्हणून थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं आहे, कारण की टोमॅटो थोडे जास्त सुकले. मी थोडं काय करत होती, मसाला आपलं जळू नये म्हणून थोडंसं हलकं पाणी टाकलं आहे, नाही तर आपल्याला बिना पाण्याची बनवायची आहे. 2 मिनटं मसाले परतून झाले की मग आपल्याला ह्याच्यामध्ये गवार टाकायची आहे. मसाला व्यवस्थित चांगला झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही गवार टाकूया, जी आपण थोडी शिजवून घेतली होती, त्यामध्ये मिक्स करून घेऊया.
आणि आता ही गवार पूर्ण अशी मिक्स करून स्लो गॅसवरती आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे, हा मसाला याला लागेपर्यंत. गॅस आता बंद केलेली आहे, तर भाजीला आपण सर्व करूया. माझी रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. असे चांगल्या चांगल्या रेसिपीला माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.